नमस्कार, Suraj Chavan Bigg Boss Marathi season पाचचा विजेता व तसेच चार ते पाच दिवसापूर्वी त्याचा नवीन चित्रपट आलाय, झापूक झुपूक या नावाचा हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. आता त्याची संपूर्ण कारकिर्दी जर आपण बघितली तर रील स्टार, त्याच्यानंतर बिग बॉस, त्याच्यानंतर चित्रपट, परंतु आता त्याला त्याची तुलना ही दादा कोंडके यांच्यासोबत होती. दोन मिनिटं थांबा, ब्लॅक स्क्रीन देतो, तिथं शिवाय द्या, असं डायरेक्ट दिलं तर असं वाटेल की मला देत आहे. दोन मिनिटं ही घ्या. हां, तर दिल्या. तर काही लोक आहेत जी तुलना करतायत, सुरज चव्हाण हा पुढील दादा कोंडके आहे, सुरज चव्हाण हा दादा कोंडके यांच्यासारखी कलाकारी दाखवतो किंवा अभिनय करतो, जे काय गोष्टी असेल ते करतो. तर अतिशय मूर्ख हे ट्रेंडिंग चालू आहे सध्या, अतिशय मूर्खपणाचा कळस गाठला आहे. आता सर्वप्रथम हे सांगणं गरजेचं आहे की यामध्ये सूरज चव्हाणचा थोडाही हात नाहीये, त्याला माहीत सुद्धा नसन, ते बिचारा त्याची त्याची मेहनत करत असेल, परंतु काही लोक काही लोक त्याला खाली ओढण्याचा भरपूर प्रयत्न करताय. चित्रपट फालतू आहे, मान्य आहे, चित्रपटावर काही काम झालं नाहीये, परंतु ही बाजू वेगळी ती बाजू वेगळी, विनाकारण तुलना करणं आणि विनाकारण खाली ओढणं चुकीचं आहे. आता सर्व गोष्टीवर चर्चा करण्याआधी एका गोष्टीवर चर्चा करणं अत्यंत महत्त्वाचे, ते म्हणजे झापूक झुपूक या चित्रपटावर. झापूक झुपूक हा चित्रपट अपयशी ठरलाय. आता बरेच जण म्हणताय की जाणून बुजून हा चित्रपट अपयशी करण्यात आलाय, या मागे वेगळीच पी आर टीम लागली होती, असं काहीही नाही. चित्रपटात कथाच नाहीये, तीच कथा आहे, श्रीमंत मुलगी गरीब मुलगा, प्रेम होतं, भांडण होतं, ती स्टेप त्यांनी पुढं फॉलो केलेली आहे. कथेवर काम नाहीये, गाण्यावर काम नाहीये, चित्रपटावरच काम नाहीये. सूरजनं चित्रपटात मेहनत केली आहे ती दिसती, पण त्याच्या परिणती केली आहे. पैसे देऊन थिएटरमध्ये लोक येणं अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत अवघड अशी गोष्ट आहे, त्यामुळे चित्रपट चांगला नाहीये हे पहिलं सांगणं गरजेचं आहे. आता ही तुलना करणारी भरती कुठून झाली हेच कळत नाहीये, आणि तुलना कोणासोबत करताय तुम्ही? दादा कोंडके, अख्खा काळ गाजवणारे दादा कोंडके, एक दोन चित्रपट नाही आले त्यांचे की तुम्ही त्यांची तुलना करताय. अख्खा काळ गाजवणारा माणूस येतो आणि त्यांच्यासोबत तुम्ही तुलना करताय हे अत्यंत चुकीचं आहे. आता तुम्ही त्यांचे चित्रपट बघितलं तर असं नाहीये की एक चित्रपट दिला, पुढचे दोन तीन फ्लॉप झाले, परत दोन तीन चित्रपट आणले, परत हिट झाले. लगातार लगातार चौदा पंधरा सुपर डुपर हिट चित्रपट देणारे म्हणजे दादा कोंडके आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही तुलना करताय.
इतना भी झूठ नहीं चलता ना, ऊपर जाने का है ना मरने के बाद. हाँ दादा, तेरा जन्नत में जाने का ऐसा कोई मूड नहीं है क्या?
चला तुम्हाला एक संपूर्ण ना प्रवासच घडवावा लागेल की त्यांचे चित्रपट कोणते कोणते होते, त्यांचे गाणे कोणकोणती होती, हे संपूर्ण प्रवास तुम्हाला दाखवणं अत्यंत गरजेचं दिसतंय. आणि जे ज्यांनी हे बनवलंय त्यांनी तर नक्कीच हे पहा, नक्की म्हणजे डोळे असे उघडे पाणी टाका डोळ्यामध्ये आणि बघा त्यांनी कोणकोणते चित्रपट आणि गाणे दिले.
तर त्यांची सुरुवात झाली सोंगाड्या या चित्रपटापासून आणि हा चित्रपट पहिला चित्रपट गाजला, अतिशय गाजला. त्यानंतर जर सांगायचं झालं तर अशोक सराफ यांच्यासोबत अत्यंत विनोदी, आताही तुम्ही पाहू शकता पांडू हवालदार हा चित्रपट एकदा बघाच, अजूनही बोर होणार नाही तुम्हाला, एकही क्षण नाही की तिथं तुम्हाला बोर होईल. पांडू हवालदार हा चित्रपट तुम्ही बघाच. असे अनेक चित्रपट दिले. आता तुम्हाला मुका घ्या मुका हा चित्रपट आहे, विनोदी चित्रपट आहे. आली अंगावर हा चित्रपट आहे, विनोदी चित्रपट आहे. पळवा पळवी हा चित्रपट आहे, विनोदी चित्रपट आहे, अतिशय भारी चित्रपट आहे. असे खूप सारे चित्रपट आणि ब्लॉकबस्टर चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले. तुलना करताय.
Control, control.
आता गाण्यावर येऊया, कारण फक्त चित्रपटच नाही तर सुपरहिट गाणे सुद्धा दादाने दिलेले आपल्याला. लिहून घेतलंय मी, बघा. तर पहिलं गाणं जर सांगायचं झालं तर पहिलं गाणं आहे शालू बनारसी, हे अत्यंत गाजलेलं गाणं. त्यानंतर ढगाला लागली कळ हे गाणं, त्यानंतर जर आपण काशी ग काशी हे गाणं, असे भरपूर गाणी त्यांनी आपल्याला दिली. आणि तुम्ही तुलना करताय, जे लोक तुलना करताय मूर्ख आहात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता नक्कीच सूरज हा मेहनत करतोय, आता त्याच्या मागं पैसे खाणारे, विविध गोष्टी करणारे तो भाग वेगळा सोडा तुम्ही, परंतु सूरजचं जर बोलायचं झालं तर तो पहिला रील करत होता. रीलमध्ये तर भरपूर ट्रोल झाला होता आणि गरजेचं पण आहे ट्रोल करणं, कारण तुम्ही एकदा रील बघाच. परंतु त्यानंतर त्याने बिग बॉस केलं आणि त्याचा स्वभाव कसा आहे, तो माणूस कसा आहे, माणूस ते महत्त्वाचं, ते कसं आहे ते कळालं आणि प्रेक्षकांनी प्रेम दिलं ना. मोठमोठे कलाकार होते बिग बॉस सीझन पाचमध्ये, मोठमोठे होते. जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये पॅडी दादा होते, त्याच्यामध्ये वर्षा उसगावकर होत्या, अभिजित होता, तर भरपूर असे मोठमोठे कलाकार त्या सीझनमध्ये आपल्याला दिसले. परंतु प्रेक्षकांनी प्रेम दिलं ते सूरजला आणि विनर झाला, तर भरपूर प्रेम त्याला मिळालं. आणि त्यानंतर त्याचा चित्रपट आला आणि चित्रपट एवढा चालला नाही. आता त्याच्या मागे विविध कारण आहे. आता जर आपण पाहिलं तर सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न या चित्रपटामागून सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेलाच आहे. एवढ्या गडबडीत हा चित्रपट बनवला गेला आहे, कारण सीझन संपलं होतं, सूरजची फार हाईप होती, म्हणजे जर आपण पाहिलं तर ट्रेंडिंगमध्ये होता सूरज, आणि त्याच सीझनमध्ये चित्रपट येणं यांना गरजेचं वाटलं, कारण एकदा जर कधी माणूस विसरला गेला तर प्रेक्षक चित्रपटाला जाणार नाही असं दिसत होतं आणि त्यामुळे सहानुभूतीचा कार्ड खेळण्याचा प्रयत्न झाला. परंतु प्रेक्षक काही चित्रपटाला गेले नाही, कारण रील पाहणं, त्यानंतर एखादं टी व्हीवर शो पाहणं तो भाग वेगळा आणि पैसे देऊन चित्रपट पाहणं तो भाग वेगळा राहतो. आणि कथेवर काम झालं नाही, कथेवर काम झालं नाही, त्यानंतर विविध चित्रपटाच्या विविध गोष्टीवर काम झालेलं नाहीये, त्यामुळे चित्रपट फ्लॉप ठरलाय, बाकी काही नाहीये. आता बरेच असे पण लोक आहेत की जे म्हणताय की सूरज दिसायला चांगला नाहीये, सूरजचं असंच आहे तसंच आहे, त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या वागणुकीवर तो भाग वेगळा.
आणि चित्रपट कसा आहे तो का बघावा तो भाग वेगळा ठेवा. कोणाच्या चेहऱ्यावर कोणाच्या माणुसकीवर जाणं चुकीचं आहे, तो भाग वेगळा, त्याला कोणी ट्रोल करत नाही येईल पहिली गोष्ट तर. परंतु चित्रपट तुम्ही बळजबरीनं बघावा असं म्हणणं तर चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. आणि हे जे तुलना करताय, हे जे विविध गोष्टी करताय, हेच त्याला बुडवणार हे मात्र नक्की आहे. एक वेळ अशी येईल की हेच लोक त्याला बुडवणार आहे. आणि विशेष म्हणजे एकदम महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी तुलना सुरू झालेली आहे, म्हणजे सूरजचे दादा कोंडके यांच्यासोबत जी तुलना सुरू झालेली आहे ही अत्यंत छोट्या लेवलला आहे सध्या, सध्या फार छोट्या लेवलला, ही मोठ्या लेवलला पोहोचलीच नाहीये. ही अत्यंत चांगली गोष्ट झालेली आहे आणि ती होऊ सुद्धा नाही. सूरज कुठे आहे आणि दादा कोंडके कुठे आहे हे समजणं गरजेचं आहे. विनाकारण तुलना करून त्याला त्याला बरबाद करताय. आता चित्रपटाविषयी थोडी चर्चा करायचीच झाली तर चित्रपटानं सध्या आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जवळपास एक करोडची कमाई या चित्रपटानं आतापर्यंत केल्याची माहिती समोर येते. आणि दिवसावाईज सांगायचं झालं तर पहिल्या एक दोन दिवसाचं सांगू तर पहिल्या दिवशी चोवीस लाख एवढी कमाई या चित्रपटानं केली होती. तसेच दुसऱ्या दिवशीसुद्धा चोवीस लाखाच्या आसपास कमाई या चित्रपटाने केली आणि नंतर हळूहळू ग्राफ खाली गेल्याची बातमी सध्या समोर येते. नंतर तिसऱ्या दिवशी एकोणावीस लाख, नंतर सतरा लाख अशी घसरण या चित्रपटाची झाल्याची बातमी समोर येते. आता नक्कीच ट्रोलिंग होणार, टीका होणार, संपूर्ण गोष्टी होणारच आहे, परंतु यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुलना वगैरे होऊ नाही, ते पचणारच नाही, कोणत्याही प्रेक्षकाला पचणार नाहीये.
नाही तर काय? काही लाज शरम आहे की नाही आम्हा लोकांना? सांगितलेलं एक काम धड करत नाही म्हणजे काय? आम्ही लोक.
आणि सध्या मराठी प्रेक्षक तर एवढे हुशार झालेत की ट्रेलर टीजर पाहूनच समजून जातं की चित्रपट कसा राहणार आहे. त्यामुळे विनाकारण याच्या त्याच्यावर आरोप लावणं चुकीची गोष्ट आहे. आता सूरज विषय अत्यंत चांगला मुलगा तर आपल्याला बिग बॉस पासूनच दिसलेला आहे तो, आता चित्रपट सुद्धा आला आहे, ठीक आहे, टीका होणारच आहे, परंतु माणूस म्हणून चांगला आहे. पुढेही त्याचे भरपूर प्रोजेक्ट यावो, चित्रपट येवो, वेब सिरीज येवो, चांगल्या शुभेच्छा त्याला. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली आणि ही तुलना योग्य आहे का, पहिली गोष्ट तर अयोग्यच आहे, परंतु याबाबत तुमचं मत काय हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा, thanks button आहे त्याचा वापर करा. धन्यवाद.